फायनली लाईट आली आहे आता.
आली बाई लाईट. आता सर्व पाहुण्यांना ना जेवायला बसून द्यायचं आहे, सर्वजण आले.
बघा, उजेडात बघा माझ्या मम्मीच्या हाताचे गरम गरम भजे.
आजचा व्हिडिओ तुम्हाला येतोय 5 जूनचा, बुधवारचा. दुपारची वेळ झालेली होती आणि माझ्या किचनवरती इथे मी हे नागफणीचं प्लांट लावलेलं आहे ना, त्याला खूप छान मस्त फुलं आलेली आहे. तर पहिली कळी होती, मी जेव्हा आणलं तेव्हा, पण त्याची कळी उमलली आहे आणि नागफणी म्हणतात याला. नर्सरीवाल्यांनी मला तेच नाव सांगितलं. बऱ्याच ताई बोलल्या की त्याला वेगळं काहीतरी नाव आहे. आणि किचन ओट्यावरती बरेच आंबेच दिसत आहे तुम्हाला. आणि बऱ्याच ताई मला बोलल्या होत्या की ताई, तुमच्या घरी पण नवीन व्याहींना बोलवा आणि आमरस बनवा. त्यामुळे तुमच्यासाठी खास आजचा व्हिडिओ नक्कीच स्किप न करता बघा. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. सर्व आंबे आता परातमध्ये काढून घेतले. केशर आंबा मागवला होता 10 किलो आणि हा आंबा रसासाठी चांगला असतो, म्हणजे रंग पण छान येतो केशरी. सकाळी मी मार्केटमधून कोथिंबीरची जुडी आणली, तर ही कोथिंबीरची जुडी मला 80 रुपयाला भेटली, कारण कुठेच कोथिंबीर नव्हती. एक दोन ठिकाणी होती पण खूप महाग होती. आता सध्या उन्हाळा आहे तर कोथिंबीर भाजीपाला महागच असतो. आणि भात बनवायचा होता. इथे मी इंद्रायणी तांदूळ काढले, कारण सारासोबत आहे ना इंद्रायणीचा भात खूप छान लागतो. आणि आता दुपारची वेळ होती, 3-3:30 वाजले होते घड्याळामध्ये, म्हणून मग मी इथेच हॉलमध्ये लसूण सोलते, कोथिंबीर निवडून ठेवली, बारीक सारीक जी पण तयारी होती ती करते. अर्चना काय अजून आलेली नव्हती आणि मोठी बहीण पण मार्केटमध्ये गेली होती, काही काम होतं तिचं. आता या ठिकाणी मी साराचं वाटण करते, म्हणजे कटाच्या आमटीचं वाटण बनवते. तर इथे मी काही कांदे ना शेगडीवरती जाळून घेतले आणि किसलेलं खोबरं, तर एकदम खोबरं किसून आणतात मिस्टर, कारण मसाल्यासाठी लागतं ना. तर त्यातून काही खोबरं काढलं आणि कढईमध्ये आता खोबरं थोडं ब्राऊन रंगावरती भाजून घेते आणि कांदे पण भाजून घेतले. 10-12 कांदे मी थोडेसे चेंबून घेतले आणि शेगडीवरती जाळीवरती ते भाजले. अशा भाजलेल्या कांद्यांची आमटी म्हणजे कटाची आमटी ना खूप छान लागते, नक्की करून बघा. तर आता एका साईडला माझं खोबरं पण भाजण्याचं काम चालू होतं आणि कांद्याला थोडंफार काळं असतं ना ते काढून घेते वरचं खोबरं असं ब्राऊन रंगावरती भाजून घेतल्यानंतर ते ना एका ताटामध्ये आता काढून घेते. सध्या आता आंब्यांचा सीझन चालू आहे, त्यामुळे जिकडे तिकडे नातेवाईकांसाठी पाहुण्यांसाठी आमच्याकडे आंब्याचा रस आणि पुरणपोळी करतात. आज पुरणपोळी काय केली नाही, मी मांडेच ऑर्डर केलेले आहे, कारण सर्वांना मांडेच आवडत आहे त्यामुळे, नाहीतर पुरणपोळी पण केली ना तर खूप भारी लागते आंब्याच्या रसासोबत. आता कढईमध्ये इथे मी कांदे असे चुरगळून टाकले, यामध्येच आलं आणि लसूण आणि 10-12 हिरवी मिरची टाकायची. त्यानंतर भरपूर कोथिंबीर वापरायची कटाच्या आमटीला. कोथिंबीर जास्त वापरल्यामुळे खूप छान मस्त टेस्ट लागते. तर मी भरपूर सारी कोथिंबीर स्वच्छ धुवून ठेवलेली आहे निवडून. आता हे सर्व परतल्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर पण टाकून आहे ना सर्व काही तेलामध्ये चांगलं परतवून घ्यायचं.
काय ये?
अंशू आली शाळेतून.
अंशूला पाहिलं पाहिलं का?
काजू बदाम पाहिल्या पाहिल्या.
किती देऊ? एवढे?
एवढे काजू पाहिजे. आप्पे देऊ का तुला? त्याच्यात आप्पे पाहिजे.
आप्पे देऊ का ग?
आप्पे खायचे का? दे ना दोन आप्पे तिला. आप्पे, काजू, काय काय खायला भेटलं अंशूला पाहिलं ना? आज आमची अंशू शाळेत गेली होती का ग? रडत होती का तू? हा? हा? अंशू शाळेतून आली, नंतर रडली नाही ना?
कसं मारलं?
टीचरने मारलं, असं मारलो, असं मारलं टीचरनी. मग तू एवढी रडत होती. काय पडलं? काजू पडला. आता उद्या रडायचं नाही बरं का अंशू.
तेल होतो का?
तर कडे चांगले गरम होऊ दे, मग तेल होते.
तेल कोणतं हेच आहे का किटलीतलं?
हा, किटलीमध्ये आहे का पाहिजे, नाही त्या डब्यातून काढायला. किती आहे त्याच्यामध्ये?
आहे ना, थोडंसं आहे का?
देऊ का अजून?
हम्म.
आता 4:30 वाजले होते. अर्चना पण आली होती. तर मग तिला आल्यानंतर मी कुरडई, पापड वगैरे तळायला लावले. कढईमध्ये तिने तेल तापत ठेवलं आणि मी साराचं वाटण काढलेलं होतं, ते थंड झालं होतं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते चांगलं बारीक करून घेते, पेस्ट करून घेत होते. आणि छान मस्त अर्चनाने कुरडई पण तळल्या. कुरडई थोड्याफार थंड होऊ दिल्या आणि त्यानंतर मग आम्ही त्या प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये भरल्या, कारण वातावरण थोडंसं ढगाळ झालेलं होतं. त्यामुळे कुरडईला आहे ना हवा लागली असते आणि त्या नरम पडल्या असत्या. थोडंसं गरम पण होत होतं, कारण पाऊस येण्याची शक्यता होती. हातपाय धुणे, फ्रेश होणे.
काय बनवले जेवायला?
तिथं पाय, त्या प्लेट खाली झाकेले पाय. पूजा मॅडम आले आहे, हाफ डे करून आले आहे आणि आवडीचे रवा आप्पे.
मस्त आहे, एकच नंबर.
पापड किती मोठे मोठे होते ना अर्चना?
पापड पण घेऊ का मी?
हा, घे ना.
पापड तुमचे आहे का?
अंशूला दे. हा.
अंशू आहे का घरात? अंशू नाही
बाहेर गेली का अंशू?
नाही, पण फोन घेऊन गेली का?
अंशू गेली होती बाहेर, त्यामुळे अर्चना तिला आणायला बाहेर गेली. आणि आता इथे मी नागलीचे पापड तळते. तर कालच्या व्हिडिओच्या सर्वांनीच खूप भरभरून शुभेच्छा केलेल्या आहे. सिल्वर प्ले बटन घरी आलं ना आपलं, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. सर्वांना thank you. आणि मी सांगितलेल्या प्रदोष व्रताची माहिती, त्याबद्दल बऱ्याच त्यांच्या कमेंट आल्या की कोणत्या दिवशी प्रदोष व्रत सुरू करायचं. तर तुम्ही शनिवारी जो भौम प्रदोष येतो ना, त्या दिवशी चालू करा.
हे कसं होतं तुझ्या शाळेचा पहिला दिवस
पाणी पिऊ दे तिला.
अगं पाणी पिऊ दे तिला. ए, तुला वॉटर बॅग कोणी आणली ग?
कोणी आणली?
कोणी आणली? बाई दीदीनी. छान आहे ग तुझी वॉटर बॅग.
पाहू रे एक मिनिट पाहू. आदर तुला पाणी देतो इकडे.
दे ग पाणी, दे ग तिला. अर्चना, मला पण एक ग्लास पाणी दे.
दर इकडे इकडे. ए, काय ए, मॅडम काय नाचवतात आहे?
तुम्ही थांबा.
मॅडम काय नाचवतात? नाचून दाखव दाखव. कॅडबरी कोणाला आणायची?
कोणाला लावते? नको लावू, नाही उचली ते.
कॅडबरी कोणाला आणायची? हा, नाचून दाखव आता, आचल नाचून दाखव.
ए मुली कशा करायच्या सांग ना.
ए, तुला आज शाळेत काय शिकवलं ते मला सांग ना.
ती नुसती म्हणते मुली मॅडमला चिटकून बसल्या होत्या. कशा चिटकून बसल्या होत्या?
कशा मला दाखव बरं, मला करून दाखव बरं. अगं अशा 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 चिटकते अशा येड.
तू नाही मॅडमला चिटकून बसली का मग?
ए, तू काय नेलं का डब्याला? काय नेलं ग डब्याला? काय नेलं होतं तू आज?
मोठी दे, मोठी दे, घे खाय.
तोंड पाय, तोंड दाखव ना आपल्याला एकदा.
खाऊन घे आता. जाय हॉलमध्ये बस, तिकडं बसून खा होय.
बाहेर पाऊस चालू आहे आणि तुम्ही इथं काय करताय?
आंब्याचा रस करतोय आम्ही, पण लाईट गेली आहे. मिक्सरला रस करायचा होता.
खूप पाऊस आला ए, तू खूप पावसात जाऊन भिजून ये.
हा, मला भिजायचंय, पहिला पाऊस आहे ना.
पहिला नाही, पहिला नाही, लय पाऊस दाखवले तुझ्या अगोदर.
मला पहिलाच दिसतोय, कॅबिन मध्ये बाहेरच दिसत नाही ना एकदा बसल्यावर.
असं नाही हो, तुम्ही जन्माला आल्यापासून म्हणताय.
अच्छा.
कॅबिन पाऊस आल्यावर कोण कॅबिन मध्ये बसतं का ग? किती आनंद होतो पाऊस आल्यावर. माणूस खिडकीतून पाहत, पडदा साईडला करून बघतं का बाहेर किती पाऊस आलाय.
अगं मावशी, मला नाही दिसत, पेशंट असतात. चला, तुम्हाला सगळ्यांना पाऊस दाखवते मी. हे बघा, पाणी गळतंय वरतून अक्षरशः, गच्ची सुद्धा भरली. बाई ग, पप्पा, माझे सगळे कपडे भिजले, मी इतक्यात धुणं धुतलं होतं.
ते मग तुला सांगितलं होतं फक्त वाळत घाल.
बघा, झाडांना पण पाणी पडतंय.
मग आता झाडं टवटवीत होतील.
बघा, तुम्हाला ओटा धुवायचा होता ना, तुमची इच्छा पूर्ण झाली.
मग ते काय वारं सुटलं.
बघा, आता ओटा एकदम साफ होऊन जाईल.
हो, पहिले तुम्ही कपडे काढतो. एवढं खराब पाणी कुठून आलं? नका घेऊ बाप्पा.
पहिला दिवस पावसाचा आणि आनंद हा घेतलाच पाहिजे.
हा, भारी वाटतंय.
कोणता व्हिडिओ? पाऊस जातोय.
गरम किती हो राहिलंय गरम.
हा.
अंशू, तुला गरम नाही होऊ राहिलंय?
खूप गरम हो राहिलं.
अरे, तुझी बॉटल कुठे आहे?
मला तर लय गरम आलंय.
पूजा, फरची पुसली आहे?
झाली बाई पुसून घरची.
फरची पुसली झाली का?
हा का? गेले ते.
कोण आहे?
स्नेहल आहे ग.
स्नेहलला बोलव ना मग.
हा, बोलते का तू?
बोल. हाय, अगं ये ना स्नेहल. नाशिकला आहे. मग संध्याकाळी येशील का इकडे सिन्नरला? हा हा. काय तिने झटका दिला ग. पाऊस खूप जोराचा आला होता, पण आता जरा कमी झाला आहे. आणि पाऊस आल्यानंतर आमच्याकडे लाईट लगेच जात असतात. तर मी आंब्याचा रस मिक्सरला दळत होते, बारीक करत होते, तेवढ्यात लाईट गेली. आता लाईट आल्यानंतरच ते करल. आणि संध्या पण मांड्याचे घेऊन येते, कारण मांड्यांची ऑर्डर दिलेली ना, तर 35 एक मांडे सांगितले मी, तर ती मांडे घेऊन आणि येळवणीचं पाणी घेऊन येणार आहे. त्यामुळे साराचं वाटण मसाला वगैरे काढून ठेवला. आता ती आल्यानंतरच सार आणि आंब्याचा रस लाईट आल्यानंतर करणार. बाकीचं सर्व काय आवरलेलं आहे. आता बसलोय, गप्पा मारतोय. आई काय आलेली नाही. अर्चना, मोठी बहीण, सौरभ सर्वजण आम्ही घरामध्ये बसलोय आता. चला, व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
ते काय चॉकलेटी चॉकलेटी?
बर्फ टाकलाय.
बर्फ आहे का? अरे बापरे. ओके.
मस्त आमरस झाला इथे. यामध्ये ना बर्फ टाकलाय, म्हणजे थंडगार राहावा, रस काळा पडत नाही. त्यामुळे भजीसाठी कांदा पण कापून झालेला आहे, कोथिंबीर पण बारीक कापलेली आहे. आणि इथे ना साराचा मसाला वाटण तेलामध्ये छान मस्त परतते मी आता. बाहेरचं वातावरण छान झालंय. पाऊस पडून गेल्यानंतर आहे ना थंडगार वातावरण झालंय, नाहीतर खूप म्हणजे खूप भयंकर गरम होत होता. आता मस्त वाटतंय, जरा फ्रेश वाटतंय. संध्याची वाट बघतोय आम्ही. येळवणी येते, पण साराचं वाटण परतते तेलामध्ये, तोपर्यंत ती पण येईल 5-10 मिनिटामध्ये. आणि सर्वात लहानी बहीण जया, ती पण आली आहे.
मॅगी आणणार आहे बरं का. हा हा, चालेल चालेल.
जया बसली आहे खाली. खाली का बरं बसली?
गरम होत.
गरम होत आहे म्हणून. पूजा रेडी झाली आहे, मस्त दिसतोय कुर्ती.
हो. हाय सगळ्यांना, गुड इव्हिनिंग.
पूजाचे घरचे येणार आहे, पूजाची फॅमिली येणार आहे आज.
सध्या माझा भाऊ आलाय जिम वरून.
जिमवरून का खेळून आलाय क्रिकेट?
जिम वरून आलाय.
जिमवरून आलो करत होतो.
जिमला गेलता का?
छान आहे ना वातावरण, ऑरेंज ऑरेंज झालं सगळं.
पिवळं पिवळं वातावरण आहे. मी पण फ्रेश होते आता, थोडंसं चेहरा वगैरे धुवून घेते. खूप भारी वाटतंय.
हम्म.
मस्त हवा सुटली बाहेर आणि फ्रेश वातावरण असं पिवळसर पिवळसर झालेलं आहे मस्त. हे बघा ढग.
नुसतं पाणी प्यायला.
आली का?
सार आले, मांडे आले.
सार करायचे ना अजून.
आमच्याकडे पण खूप पाऊस आला होता.
मग आमच्या पाऊस होता, पावसात मांडे करीत होते बाया.
पाऊस आला होता.
त्यांनी बंद केला होता जरा वेळ. मग ते म्हणे थोडा वेळाने या. मग काही तयार होते.
गरम आहे का? नाही ना?
गरम कसं काय राहील? पाणी हे गरम आहे, हे काढून ठेवा थोडेसे.
काढ ना, कशात तरी काढ ना. ते बघ, ते गंधीवर काढ.
थोडंसं सुद्धा टाकून. बाई, माझ्यासारखे सारे आजी बाई.
अगं ननंदबाई आहे, ननंदबाई.
ए बाई.
ननंद आहे ना तू. बस साक्षी.
नाही बाई, मला पिवळा कलर नाही आवडत.
ए, फॅन खाली केस.
ए, अगं तू बस नको इथं.
अगं फॅनने केस ओढले का तुझे?
घ्यायला गेला होता का?
अगं खुर्ची घे ना ती इकडे सर. बस ना.
बस.
जार देऊ का बसायला?
माझी मदर इंडिया अंधारामध्ये भजे तळतीये. बघा, तुम्हाला दिसत पण नसेल, मम्मीचा चेहरा पण नाही दिसत आहे आपल्याला, फक्त भजे दिसत आहे. बघा गरमागरम भजी.
काय करणार आता, लाईट गेलीये. आता लाईटीने दिला धोका. इतक्यात लाईट गेली, पाहुणे पण आले.
फायनली लाईट आली आहे आता.
आली बाई लाईट. आता सर्व पाहुण्यांना ना जेवायला बसून द्यायचंय, सर्वजण आले.
बघा उजेडात बघा माझ्या मम्मीच्या हाताचे गरम गरम भजे किती मस्त दिसतंय.
आणि सार पण झालेला आहे.
माझी सगळ्यात लहान मावशी बघा.
मावशी बोल का काहीतरी, मावशी बोलतच नाही. बाय मावशी.
नाही बाई, मला जास्त बोलताच नाही येत तुमच्या व्हिडिओ मध्ये.
मांडे कसं ठेवलंय काय? मऊ मस्त.
ते
हा नाही काय ग आजी का जाय ना बाळा, असं नाही मला तुला जेव घालू का मी?
मला हे पहिलं लागत कधीतरी दे
किती मोठा आहे ना.
अर्चना.
मस्त मोठं मांडा, परातीपेक्षा मोठा आहे. परातीत पण बसत नाही तो.
परातीपेक्षा मोठा झाला.
जेवणाचा कार्यक्रम मी रात्री ठेवला, कारण बरेच जण आहे ना जॉब करतात, त्यामुळे मग ते दिवसभर घरी नसतात, रात्री येतात. पण रात्री ठेवल्यामुळे पण जरा प्रॉब्लेम झाला, कारण पाऊस आला ना तर पावसामुळे एकदा दोनदा लाईटी गेल्या होत्या, अंधार झाला होता आणि लाईट गेल्यानंतर फार गरम व्हायचं फॅन बंद असल्यामुळे. तर मग पाहुणे पण अजून काय आलेले नव्हते, कारण पूजाची फॅमिली अजून बाकी होती. जावई तर आले होते पुढे, पण पूजाची बरीच अजून फॅमिली यायची बाकी होती. पूजाच्या सासूबाई, ऋतू, ऋतूचे मिस्टर, पूजाच्या मावस सासूबाई. तर आजचं जेवण तर खास त्यांच्यासाठीच होतं, नवीन व्याहींसाठी. पण आता घरात पण आपले भरपूर पाहुणे होते, तर मग लाईट सारखी जात येत होती ना, त्यामुळे मग त्यांनाही वाढून दिलं. ते येईपर्यंत यांचंही जेवण झालं. आणि तुम्ही बघताय हॉलमध्ये ना बरीच गर्दी झालेली आहे, सर्वांनाच बसायला थोडा प्रॉब्लेम होत होता, त्यामुळे म्हटलं चला जे येतील त्यांना पटकन बसून देऊ. तोपर्यंत मग पूजाच्या सासूबाई आणि पूजाच्या आजी सासूबाई, मावस सासूबाई सर्वजण आलेले आता. तर हे सर्व काही पूजाची फॅमिली. मग ते आल्यानंतर मग आई आणि वडील थांबले होते त्यांच्यासाठी, ते नाही बसले जेवायला आधी. तर ते बोलले की आम्ही पूजाची घरचे आल्यानंतरच बसू, त्यामुळे मग त्यांना पण त्यांच्यासोबत बसून दिलं. आणि बरेच जण आता विचारतील की सासरची फॅमिली दिसत नाही, फक्त माहेरची दिसते. तर सासरच्या फॅमिलीला पण सांगणार होते, पण पावसाच्या वातावरणामुळे ना खूप प्रॉब्लेम झाला आणि बाहेर पण बसायला जागा नव्हती, कारण बाहेर पण थोडे पावसाचे थेंब वगैरे चालू होते ना, आणि घरामध्ये पण खूप गर्दी झाली असती. त्यामुळे म्हटलं चला सासरच्या फॅमिलीला कधीतरी एकदा नंतर बोलू आपण. आता फक्त नवीन व्याहींसाठी सर्व काही स्वयंपाक बनवलेला होता. सर्वांनी मस्तपैकी जेवण केलं, खूप साऱ्या गप्पा टप्पा झाल्या आमच्या. बाकीचे सर्वजण गेले होते, कारण संध्याला लोणारवाडीला जायचं होतं, जयाला पण खळवाडीला जायचं होतं, त्या जरा लांब लांब राहतात. प्रियंकाला पण कुंदेवाडीला जायचं होतं, त्यामुळे मग त्यांना लवकर जेवायला बसून दिलं. त्यानंतर त्या गेल्या आणि आम्ही सर्वांनी मग नंतर जेवण केलं. अर्चना, मी आणि पूजा आम्ही तिघीच राहिलो होतो. रात्रीचे 10:30 वाजले होते. आई वडील सागर सर्वजण गेले होते, फक्त आता पूजाची फॅमिली राहिलेली आहे. त्या आमच्याशी मस्त गप्पा मारत होत्या आणि पूजा, अर्चना, मी आम्ही तिघी पण मग जेवायला बसलो. अर्चना थांबलेली होती, नंतर राहुलने अर्चनाला घरी सोडलं, कारण बराच उशीर झाला होता. तर ती आमच्यासोबत बसली मग जेवायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. परत भेटू सर्वांना, बाय बाय.